नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझा आवडता ऋतू उन्हाळा निबंध मराठीमध्ये. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझा आवडता ऋतू उन्हाळा. उन्हाळा निबंध मराठीमध्ये. ग्रीष्म पातला सूर्य तापला, ग्रीष्म पातला सूर्य तापला, ऊन कडक जिकडे तिकडे, ऊन कडक जिकडे तिकडे, खूप तापते जमीन, खूप तापते जमीन, तिजवर जागोजागी पडते तडे, तिजवर जागोजागी पडती तडे. गरम झळांच्या ऐन दुपारी, गरम झळांच्या ऐन दुपारी, छाया शोधिती गुरे पाखरे, छाया शोधिती गुरे पाखरे. ग्रीष्म पातला सूर्य तापला, ऊन कडक जिकडे तिकडे, खूप तापते जमीन, तिजवर जागोजागी पडती तडे, गरम झळांच्या ऐन दुपारी, छाया शोधिती गुरे पाखरे. माझा आवडता ऋतू म्हणजे उन्हाळा. इतर मुलांना कदाचित हा ऋतू खूप कडक आणि तापदायक वाटेल, पण मला उन्हाळा खूप आवडतो. उन्हाळा आला की अनेक सुंदर गोष्टी आठवतात. शाळेची सुट्टी, आंबे, गार पाण्याची मज्जा आणि खूप काही. हा ऋतू जरी गरम असला तरी त्याच्यातील आनंद काही वेगळाच असतो. उन्हाळ्यातली मज्जा अनुभवायला खूपच छान वाटतं. उन्हाळा मार्च महिन्यात सुरू होतो. तो सुरू झाला की हवेत एकदम बदल जाणवतो. थंडी जाऊन गरम वारे वाहू लागतात. उन्हाळ्यात दिवस मोठा आणि रात्री लहान होतात. सकाळी लवकर सूर्य उगवतो आणि त्याच्या तळपत्या किरणांनी वातावरण खूपच उष्ण होते.
उन्हाळ्यातली सगळ्यात मजेदार गोष्ट म्हणजे शाळेची सुट्टी मिळते. शाळेचे दिवस संपले की मी लगेचच सुट्टीच्या दिवसांचे नियोजन करायला सुरुवात करतो. उन्हाळ्यात आम्ही गावाला जातो. माझे मित्र मैत्रिणी आणि मी एकत्र खेळतो. नवे खेळ शिकतो आणि खूप धमाल करतो. गावातल्या ओढ्याजवळ आंघोळ करणे, झाडाखाली सावलीत बसून गप्पा मारणे आणि रानात फिरायला जाणे हे सर्व मला खूप आवडते. उन्हाळा म्हटला की लगेच आंबे आठवतात. आंबे हा माझा सगळ्यात आवडता फळ आहे. उन्हाळ्यात आंब्यांचा हंगाम सुरू होतो आणि मग दररोज आम्ही गोड रसाळ आंबे खातो. आई आंब्यांचा रस बनवते आणि आम्ही ताज्या रसाची मज्जा घेतो. आंब्यांचा तो सुवास आणि गोडवा मला उन्हाळ्याची खरी आठवण करून देतो. उन्हाळ्याच्या कडक उन्हात गार पाणी पिण्याची मज्जा काही औरच असते. अंगावर घाम आलेला असतो आणि मग गार पाणी पिल्यावर मनाला ताजेतवाने वाटतं. आई थंड पन्ह बनवते आणि ते प्यायल्यावर थंडी जाणवते. उन्हाळ्यात आई नेहमी लिंबू सरबत, आंब्याचे पन्ह किंवा ताक बनवते आणि आम्ही हे गारेगार पेय पिऊन स्वतःला ताजेतवाने ठेवतो. पाण्याची ती गार चव आणि उन्हाळ्याची ऊब यात खूपच मज्जा असते. उन्हाळ्यात दिवस गरम असला तरी रात्री हवेत गारवा येतो. मी आणि माझे कुटुंबीय घराच्या अंगणात गादी टाकून झोपायला जातो. आकाशात चमकणारे तारे आणि थंड वारा यामुळे उन्हाळ्याच्या रात्री खूप छान असतात.
आम्ही एकत्र झोपताना गप्पा मारतो आणि मग थोड्या वेळाने झोप लागते. रात्रीचा तो गारवा आणि ताऱ्यांचा चमचमणारा प्रकाश बघताना मला खूप शांत वाटतं. उन्हाळा आला की आम्ही जवळच्या नदीवर किंवा विहिरीवर आंघोळ करायला जातो. तिथे पाण्यात उड्या मारून पोहण्याचा आनंद घेतो. पाण्यात खेळणे हा उन्हाळ्यातला सगळ्यात मोठा आनंद असतो. उन्हाळा आला की आम्ही सर्वजण बर्फाचे गार पदार्थ खाण्याचा आनंद घेतो. कुल्फी, बर्फाचे गोळे, आईस्क्रीम या सर्व गोष्टी मला खूप आवडतात. उन्हाळा संपल्यानंतर त्याच्या गोड आठवणी मनात कायम राहतात. आंब्यांचा गोडवा, गारेगार पाणी आणि मित्रासोबतची मस्ती या सर्व गोष्टी मला नेहमीच आठवतात. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.